एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. rajthackeray मविआच्या नेत्यांसोबत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार, संजय राऊतांची माहिती. फडणवीस शिंदेनाही निमंत्रण. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची 14 ऑक्टोबर रोजी भेट घेणार आहेत. विशेष म्हणजे या बैठकीला मनसे प्रमुख rajthackeray देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलेली आहे. या शिष्टमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा समावेश असून ही बैठक 14 तारखेला दुपारी 12:30 वाजता होणार आहे. आणि या बैठकीचे निमंत्रण मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांना देखील असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत पत्रकार परिषदेत म्हणाले की राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाणार आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ, rajthackeray या शिष्टमंडळात सहभागी असणार आहेत. निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे. राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे. प्रत्येकाच्या काही समस्या आहेत, भाजपाच्या देखील काही समस्या आहेत, त्यामुळे आम्ही devendrafadnavis यांना देखील निमंत्रण दिलेलं आहे. या व्यतिरिक्त महायुतीतल्या दोन्ही पक्षांना आम्ही पत्र पाठवलेलं आहे, अशी माहिती संजय राऊत यांनी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.